महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एका जमीन व्यवहारामुळे अक्षरशः वादळ आलंय आणि हा व्यवहार थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्याशी संबंधित आहे. यातले आकडे आणि आरोप इतके गंभीर आहेत की त्यामुळे सरकारही हादरलंय. चला, या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर माहिती घेऊया.
विचार करा, या प्रकरणाची गंभीरता किती असेल की याची पहिली बातमी आली ती थेट दोन मोठ्या अधिकाऱ्यांच्या निलंबनाने. या एका कारवाईवरूनच आपल्याला या प्रकरणाची तीव्रता लक्षात येते. पण त्यांना निलंबित का केलं गेलं? काय होते हे प्रकरण?
तर मग प्रश्न उभा राहतोच की नेमकं काय आहे हे प्रकरण? असं काय घडलं की दोन अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई झाली आणि राजकीय वातावरण इतकं तापलं? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया.
ओके, तर आपण थेट या प्रकरणाच्या मुळाशी जाऊया. संपूर्ण वादाच्या केंद्रस्थानी आहे पुण्यातील कोलेगाव पार्कमधील एक जमीन व्यवहार. पण थांबा, हा काही साधासुधा व्यवहार नाहीये. यावर खूप गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत.
तर व्यवहार असा आहे, पार्थ पवार यांच्या मालकीची एक कंपनी आहे, अमेडिया होल्डिंग्ज LLP. या कंपनीने पुण्याच्या अगदी मोक्याच्या ठिकाणी असलेली तब्बल 40 एकर जमीन खरेदी केली. उद्देश काय, तर तिथे एक मोठं IT park आणि डेटा सेंटर उभं करायचं.
आणि इथेच या प्रकरणातला सगळ्यात मोठा ट्विस्ट आहे. जरा या आकड्यांमधला फरक बघा. या जमिनीचा सरकारी बाजारभाव आहे तब्बल 1800 कोटी रुपये. पण पार्थ पवार यांच्या कंपनीने ही जमीन कितीला खरेदी केली? फक्त फक्त 300 कोटींना. म्हणजे सरळ सरळ 1500 कोटी रुपयांची तफावत. हा आकडाच थक्क करणार आहे, नाही का?
आता ही 1500 कोटींची तफावत कमी होती की काय, म्हणून यात आणखी एका मोठ्या सवलतीची भर पडली. या व्यवहारावर सरकारला जे मुद्रांक शुल्क म्हणजेच स्टॅम्प ड्युटी मिळणार होती, तब्बल 21 कोटी रुपये, ती चक्क माफ करण्यात आली. हो, पूर्ण 21 कोटींची सूट.
याच सगळ्या कारणांमुळे हा व्यवहार वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. आता पाहूया विरोधी पक्षांनी नेमके कोणते मुद्दे उचलून धरले आहेत, ज्यामुळे सरकारवर कारवाई करण्याची वेळ आली.
विरोधी पक्षांनी चार प्रमुख मुद्दे मांडले आहेत. पहिला, जो अगदी उघड दिसतोय, जमिनीचं प्रचंड कमी दाखवलेलं मूल्यांकन. दुसरा, 21 कोटींची स्टॅम्प ड्युटी माफी, जी फक्त 500 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर मंजूर झाली. तिसरा मुद्दा तर आणखी चक्रावून टाकणारा आहे. हजारो कोटींचा व्यवहार करणारी ही कंपनी, तिचं भांडवल किती? अवघं 1 लाख रुपये. पण या सगळ्यावर कडी करणारा चौथा आणि सर्वात महत्त्वाचा आरोप म्हणजे ही जमीन वतन जमीन आहे आणि कायद्यानुसार ती विकताच येत नाही.
आता जरा वेळेचं गणित बघा, जे या प्रकरणातील संशय आणखी वाढवतं. 22 एप्रिलला कंपनी IT park उभारण्याचा ठराव पास करते आणि जिथे सरकारी कामांना महिने लागतात, तिथे अवघ्या 38 तासात, म्हणजे 2 दिवसांच्या आत, उद्योग संचालनालय स्टॅम्प ड्युटी माफीला मंजुरी देऊन मोकळं होतं. ही विमानाची गतीच खूप संशयास्पद आहे.
या प्रकरणामध्ये वतन जमीन हा शब्द सारखा येतोय. हा शब्द या प्रकरणाच्या केंद्रस्थानी आहे आणि तो बेकायदेशीरतेच्या आरोपांचा मुख्य आधार आहे. तर ही वतन जमीन म्हणजे नेमकं काय, हे समजून घेऊया.
तर वतन जमीन म्हणजे ब्रिटिश काळात महार समाजाला त्यांच्या वंशपरंपरागत सेवांच्या बदल्यात दिलेली जमीन. आणि कायद्यात स्पष्ट तरतूद आहे की ही जमीन अहस्तांतरणीय आहे, म्हणजेच तिची खरेदी विक्रीच होऊ शकत नाही. मग जो जमीन विकताच येत नाही, तिचा 800 कोटींचा व्यवहार झालाच कसा? हाच या प्रकरणातील कायदेशीर कळीचा मुद्दा आहे.
आता एवढा मोठा गदारोळ झाल्यावर सरकारला जाग आली. पाहूया मुख्यमंत्री कार्यालयाने यावर काय प्रतिक्रिया दिली आणि कोणती पावलं उचलली.
वाढत्या दबावानंतर मुख्यमंत्र्यांनी हे प्रकरण अत्यंत गंभीर असल्याचं मान्य केलं. यानंतर दोन महत्त्वाच्या कारवाया झाल्या. पुणे तहसीलदार आणि दुय्यम निबंधकांना निलंबित करण्यात आलं आणि संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीसाठी एक उच्चस्तरीय समिती नेमण्यात आली.
या सगळ्या प्रकरणात ज्यांच्या मुलाचं नाव आहे ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मात्र यापासून हात झटकले आहेत. त्यांचा दावा आहे की या प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाही, चुकीच्या गोष्टी करू नका असं मी काही महिन्यांपूर्वीच सांगितलं होतं.
हा वाद फक्त एका जमिनीच्या तुकड्यापुरता किंवा एका राजकीय कुटुंबापुरता मर्यादित नाही. याचे परिणाम खूप दूरगामी आहेत आणि ते आपल्या सर्वांवर परिणाम करतात. चला समजून घेऊया की हे प्रकरण आपल्यासाठी महत्त्वाचं का आहे.
हे प्रकरण आपल्याला काही मूलभूत प्रश्न विचारायला भाग पाडतं. आपल्या प्रशासनात खरंच पारदर्शकता आहे का? शक्तिशाली लोकांसाठी कायदे वागतात का? अशा घटनांनी व्यवस्थेवरचा सामान्य माणसाचा विश्वास उडतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महारवतनासारख्या ऐतिहासिक हक्कांच्या जमिनींचं संरक्षण करण्याची जबाबदारी कोणाची? हा केवळ जमिनीचा नाही तर सामाजिक न्यायाचाही प्रश्न आहे.
आणि शेवटी हे प्रकरण आपल्याला एका मोठ्या प्रश्नासमोर आणून उभं करतं. जेव्हा कायदे, पैसा आणि अधिकार एकत्र येतात, तेव्हा सामान्य माणसाच्या हक्कांचं आणि सार्वजनिक संपत्तीचं रक्षण कोण करणार? लोकशाहीमध्ये ही अंतिम जबाबदारी नक्की कोणाची आहे? या प्रश्नाचं उत्तर शोधणं हेच या प्रकरणाचं खरं महत्त्व आहे.